नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आपल्या घराच्या खिडकीत किंवा छतावर जर कावळा ओरडायला लागला की आजही म्हणतात म्हणजे आज आपल्या घरी पाहुणे येणार आहेत. ही झाली कावळ्याची गोष्ट. पण तुम्हाला हे जाणून आश्चर्य वाटेल की आपल्या घरात दिसणारी पाल ही देखील आपल्या भविष्याचे संकेत देत असते. पाल हा शब्द घेतला तरी आपल्याला किळस वाटते आणि खूप जास्त भीती देखील वाटते. मग ते पुरुष असोत किंवा स्त्री असो, दोघांचीही घाबरगुंडी उडते. पण आपल्या घरात नको असणारी ही पाल आपल्याला काही संकेत देत असते. मग ही पाल आपल्याला शुभ संकेत देते की अशुभ संकेत देते, आपलं हिंदू धर्मशास्त्र याबाबत काय सांगतं याविषयीची आपण अगदी थोडक्यात पण महत्त्वाची माहिती या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून महत्त्वपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. त्याचबरोबर चॅनलवर जे नवीन आहे त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले असेच येणारे नवनवीन माहितीमय आणि भक्तिमय व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तसेच व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आपले हिंदू धर्मात अनेक रूढी परंपरा, शकून अपशकून अशा गोष्टी मानल्या जातात. घरात पाल येणं ही खूप सामान्य गोष्ट आहे, पण आपल्याकडे घरात पाल येण्याचा संबंध भविष्यातील शुभ किंवा अशुभ घटनांशी जोडला जातो. घरात पाल येणं हे विशिष्ट गोष्टींचे संकेत मानले जातात. वास्तुशास्त्रात पालीच्या संदर्भात काही शुभ आणि अशुभ गोष्टींचा उल्लेख देखील करण्यात आला आहे. त्यानुसार घरातील विशिष्ट भागात पालीचा वावर हा अशुभ मानला गेला आहे, तर काही घरातील भागात पाल दिसणं शुभ संकेत मानले जातात. घरातील जमिनीवर वारंवार पाल पडत असेल तर ते देखील अशुभ मानलं जातं. तसेच जमिनीवर सरपटत जर पाल चालत असेल तर हा अशुभ संकेत मानला जातो. त्याचबरोबर पालीला कधीही त्रास देऊ नये किंवा मारू नये. घरातील देवघराजवळ जर पाल दिसत असेल तर हा शुभ संकेत मानावा. यामुळं घरात सुख समृद्धी वाढू शकते. भविष्यात तुम्हाला मोठा धनलाभ होण्याचे हे शुभ संकेत असू शकतात. जर शुक्रवारी देवघरात किंवा देवघराजवळ जर तुम्हाला पाल दिसली तर ती लक्ष्मी मातेची कृपा तुमच्यावर आहे असं समजावं. त्याचबरोबर घरात काळ्या रंगाची पाल दिसणं अशुभ मानलं जातं. धनहानी होणं किंवा एखादी समस्या निर्माण होण्याचे हे अशुभ संकेत असू शकतात. पाल हे लक्ष्मी मातेचं प्रतीक मानलं जातं, पण काळ्या रंगाची पाल ही अलक्ष्मी मानली जाते. त्यामुळं देवघराजवळ काळी पाल दिसणं हे देखील अशुभ मानलं जातं. घरात एका वेळी दोन पाली दिसणं सामान्य आहे, पण दोन पाली आपापसात भांडताना जर दिसल्या तर तो देखील एक अशुभ संकेत मानला जातो. पालीची भांडणं पाहणं हे घरात आजारपण सुरू होण्याचे संकेत आहेत. याचा अर्थ असा होतो की घरातील एखादा सदस्य आजारी पडू शकतो. जर दिवाळीत लक्ष्मीपूजनाच्या दिवशी घरामध्ये तुम्हाला पाल दिसली तर हे तुमच्यासाठी शुभ संकेत असू शकतात. तुमच्यावर, तुमच्या कुटुंबावर माता लक्ष्मीची कृपा होणार आहे असे हे संकेत असतात. त्याचबरोबर जर तुम्ही नवीन घरात जर शिफ्ट होत असाल आणि त्या घरात जर तुम्हाला पाल दिसली तर ते तुमच्या पूर्वजांच्या आगमनाचे किंवा पूर्वज तुमच्यासोबत असल्याचे लक्षण मानले जाते. जर तुम्हाला तुमच्या घरात मेलेली पाल किंवा मातीत मरून पडलेली पाल जर दिसली तर हे देखील तुमच्यासाठी अशुभ लक्षण आहे.
जर स्वप्नात तुम्हाला दोन पाली भांडताना दिसल्या तर ते तुमच्या घरातील परस्पर मतभेद होण्याचे संकेत असतात. तसेच स्वप्नात जर तुम्ही पाल पकडण्याचा प्रयत्न करत असाल किंवा पालीजवळ जाण्याचा प्रयत्न करत असाल आणि पाल तुम्हाला घाबरून दूर पळताना जर दिसत असेल तर हे देखील तुमच्यासाठी शुभ संकेत मानले जातात. असे स्वप्न पाहिल्यावर लवकरच तुम्हाला चांगली बातमी मिळणार आहे असे हे संकेत असतात. जर तुमच्या घरातील देवघरात किंवा देवघराच्या आजूबाजूला जर सरडा दिसला तर तो तुमच्यासाठी शुभ संकेत असू शकतो. सरडा हे देखील लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं. असं म्हणतात की देवघरात किंवा देवघराच्या आजूबाजूला जर आपल्याला सरडा दिसत असेल तर घर हे नेहमी सुख समृद्धीनं संपत्तीनं भरलेलं असतं आणि या घरावरती माता लक्ष्मीचा सदैव आशीर्वाद देखील असतो. शकूनशास्त्रानुसार दिवसा जेवताना जर पाल चुकचुकण्याचा आवाज ऐकू आला तर लवकरच काही शुभ वार्ता मिळू शकतात किंवा काही शुभ परिणाम मिळू शकतात. मात्र असं फार दुर्मिळ आहे, कारण पाल बहुतेकदा रात्री आवाज करते. जर पाल जमिनीवर फिरताना दिसली तर याचा अर्थ लवकरच धनलाभ होणार आहे किंवा कोणती तरी शुभ वार्ता आपल्याला ऐकायला मिळणार आहे. जर पाल भिंतीवर चढताना दिसली तर हे देखील शुभ संकेत मानले जातात. तुम्हाला आनंदाची बातमी मिळणार आहे. जर पाल भिंतीवरून खालच्या बाजूला उतरताना दिसत असेल तर हे अशुभ संकेत मानले जातात. त्यामुळं अशा वेळी तुम्ही भविष्यात काळजी घ्यावी. जर नवीन घरात किंवा दुकानात तुम्हाला मेलेली पाल दिसत असेल तर हे देखील अशुभ संकेत मानले जातात. तर आता आपण आपल्या शरीराच्या कोणत्या भागावर पाल पडल्याने आपल्याला शुभ किंवा अशुभ संकेत मिळतात याविषयीची माहिती जाणून घेऊया. तर जर एखाद्या व्यक्तीच्या पोटावर पाल पडली तर त्या व्यक्तीला अनेक प्रकारच्या त्रासांना, आजारांना सामोरं जावं लागू शकतं. शकूनशास्त्रानुसार जर स्त्रीच्या डाव्या हातावर पाल पडली तर ते अशुभ लक्षण मानलं जातं. यामध्ये महिलेला आर्थिक नुकसानीच्या संकटातून जावं लागतं. त्याचबरोबर स्त्रीच्या उजव्या हातावर पाल पडली तर ते शुभचिन्ह मानलं जातं. उजव्या हातावर पाल पडणं हे देवी लक्ष्मी मातेची कृपा होण्याचं लक्षण मानलं जातं. शकूनशास्त्रानुसार जर डोक्यावर सरडा पडला तर लवकरच तुम्हाला संपत्ती प्राप्ती होणार आहे किंवा धनलाभ होणार आहे असा संकेत असतो. पाल जर आपल्या नाकावर पडली तर हे देखील शुभ लक्षण मानलं जातं. जर तुमच्या नाकावर पाल पडली तर लवकरच तुमचं नशीब बदलणार आहे आणि तुम्हाला अनेक प्रकारचे फायदे प्राप्त होणार आहेत. जर एखाद्या व्यक्तीच्या डोक्यावर किंवा उजव्या हातावर पाल पडली तर मान सन्मान मिळण्याची शक्यता असते. जर ती डाव्या हातावर पडली तर धनहानी होऊ शकते. तर पाल एखाद्या व्यक्तीच्या उजव्या बाजूला पडून डाव्या बाजूने खाली उतरली तर पदोन्नती किंवा धनलाभ होण्याची शक्यता असते. नवीन घरात प्रवेश करताना घरमालकाला जर पाल मेलेली किंवा मातीत पडलेली जर दिसली तर त्यात राहणारे लोक आजारी पडू शकतात. हा अपशकुन टाळण्यासाठी नियमानुसार पूजा करूनच नवीन घरात प्रवेश करावा. जर पाल आवाज करताना दिसली तर आपली जुन्या एखाद्या मित्राशी भेट होऊ शकते. सहवासानंतर पाल विभक्त होताना दिसली तर प्रिय व्यक्तीपासून विभक्त होण्याचे दुःख तुम्हाला सहन करावे लागणार आहे.
पाल भांडताना जर दिसत असेल तर ओळखीच्या किंवा जवळच्या व्यक्तीशी भांडण होण्याची देखील शक्यता असते. जर गुडघ्यावर पाल पडली तर एखादी चांगली बातमी मिळणार आहे याचा हा संकेत समजावा. जर एखाद्या महिलेच्या केसावर पाल पडली तर घरातील एखाद्याचा किंवा स्वतःचा मृत्यू होण्याची भीती असते. नाकावर पाल पडली तर नशीब चमकते. मानेवर जर पाल पडली तर प्रसिद्धी आणि धनप्राप्ती होते. वास्तुशास्त्रानुसार जर पाल तुमच्या उजव्या टाचेवर, गुडघ्यावर किंवा उजव्या पायावर जर पडली तर प्रवासाला जाण्याचे योग निर्माण होणार आहेत. तर अशा प्रकारे आज आपण या व्हिडिओमध्ये आपल्या घरात दिसणारी पाल आपल्याला कोणकोणते शुभ आणि अशुभ संकेत देत असते, त्याचबरोबर आपल्या अंगावर जर पाल पडली तर काय होते याविषयीची अगदी थोडक्यात पण महत्त्वाची माहिती जाणून घेतलेली आहे. तरी देखील तुमच्या काही समस्या असतील, अडचणी असतील तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.